नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता ऑफिसमध्ये अद्वैतला फोन आलेला असतो, तेव्हा मात्र तो म्हणतो की जरा दोन मिनिटं होल्ड करा आणि तेव्हा तो तिथे असलेल्या एम्प्लॉईला विचारतो की मिस्टर वर्माकडनं पैसे घेतले होते का? तेव्हा ती नकार देते, कुठलाही व्यवहार झाला नाही, फायनल डिझाईन सुद्धा दिलेले नाही. तेव्हा मात्र आता अद्वैत म्हणतो, अहो जर फायनल डिझाईनच दिलेले नाही तर पैसे कसे काय आम्ही घेणार? परंतु त्याला कळतं की पैसे घेतले आहे, त्यामुळे तो राहुललाही विचारतो, तू काही फायनल डिझाईन वगैरे दिले आहे का? तर तेव्हा तो नकार देतो. तर आता राहुल एका व्यक्तीला फोन करतो, त्यावरनं कळतं की कलाला हे पैसे देण्यात आलेले आहे. त्या गोष्टीचं मात्र आता अद्वैतला खूपच आश्चर्य वाटतं. घरी आल्यावर मात्र आता सरोज आणि रोहिणी दोघी जणी बोलत असतात, तेव्हा रोहिणीला आता सगळं काही माहिती असतं आणि त्यामुळे रोहिणी सरोजला सल्ला देते की आज मात्र घरामध्ये मोठा तमाशा होणार आहे आणि त्या दोघांमध्ये चांगलीच फूट पडणार आहे. त्यामुळे माझं तरी असं मत आहे, तू त्या दोघांमध्ये पडूच नको, कारण उगाच तू त्या दोघांमध्ये जर पडली तर डॅड अजून चार शब्द तुलाच सुनावतील. त्यामुळे मला असं वाटतं या मॅटरपासून तू जरा लांबच राहा, आपण फक्त आज जे काय होत आहे ते फक्त बघूया, असं म्हणून आता ती सरोजला सल्ला देते. इतक्यात मात्र अद्वैत ओरडतच येतो कलाच्या नावाने आणि तो खूप जोरात ओरडतो. त्यामुळे आजोबा बाहेर येतात की काय झालं एवढं ओरडायला, इतकं कशाला ओरडतो आहे तो, त्यांना काय उत्तर देणार. इतक्यात कला सुद्धा धावत येते, काय झालं आहे चांदेकर, तू काय एवढा चिडला आहेस? तेव्हा मात्र आता लगेचच अद्वैत घडलेला प्रकार सगळा तिला सांगतो आणि तू पैसे घेतलेस का असं मात्र विचारतो. तेव्हा ती म्हणते, हो तो आला होता ऑफिसमध्ये, मी त्यांना खूप नकारही दिला, पण ते म्हटले की पैशांमुळे काम थांबवायला नको म्हणून त्यांनी अक्षरशः माझ्या हातामध्ये पैसे थोपवले, त्यामुळे माझा नाईलाज झाला. आणि इकडे मात्र आता लगेचच सगळं सत्य तिने सांगितलेलं असतं. तेव्हा आजोबा म्हणतात की अद्वैत जसं म्हणतो आहे तसं तू कला केलं आहेस का? तेव्हा कला होकार देते. तर आता आजोबा म्हणतात, मग आज तू कला चुकली आहे. अगं कुठलाही व्यवहार म्हणजे खरं तर पैशाचा व्यवहार करताना चांदेकर मेन्शनचा कुठलाही वरिष्ठ अधिकारी समोर असल्याशिवाय हा व्यवहार होत नाही, असं म्हणून आता आजोबाही या वेळेला कलाला सुनवतात. तेव्हा मात्र कला आता हात जोडून सगळ्यांची माफी मागते. तेवढ्यात मात्र लगेचच सरोज पुढे येते आणि ती म्हणते, तुला काय कळणार आहे चांदेकरांचे व्यवहार, तुझी तेवढी लायकी तरी आहे का, उगाचच कशाला मध्ये मध्ये बोलायचं, असं म्हणून आता ती पुन्हा कलाचा अपमान करते. लगेचच रोहिणी सुद्धा पुढे येते आणि ती सुद्धा म्हणू लागते, तुला पण माहीत नसतं ना या गोष्टी, मग कशाला उगाच मध्ये पडत असते ग, आणि हे काय खऱ्यांसारखं आहे का सगळं छोटंसं, हे मोठे बिझनेस आहे, याचं काही तुला नॉलेज तरी आहे का, असं म्हणून आता ती कलाचा अपमान करू लागते. इकडे मात्र कला पुन्हा हात जोडून माफी मागते की खरंच यापुढे मी काळजी घेईल आजोबा, मला आधी माहिती नव्हतं म्हणून माझ्याकडनं अशी चूक घडली, पण यापुढे असं होणार नाही. परंतु आता सगळेजण तिच्यावर नाराज असतात आणि सगळे तिथून निघून जातात. रात्री मात्र आता अद्वैत बेडवरनं बेडशीट वगैरे नीट करत असतो. तेवढ्यात कला तिथे येते आणि ती म्हणते, दे मी तुला मदत करते. परंतु आता अद्वैत त्याची स्वतःची कामं तो स्वतःच करतो आणि कलाला काहीही मदत करू देत नाही आणि तो सगळं स्वतःच करत असतो. तेव्हा मात्र कलाला फारच आश्चर्य वाटतं आणि ती मनाशी विचार करते की प्लीज तू माझ्याशी काहीतरी बोल ना, भले माझ्याशी भांड, मला ओरड, पण माझ्याशी बोल. आणि इतक्यात मात्र अद्वैत त्याचं त्याचं काम करतो. तर आता कला मात्र तिची पर्स घेते आणि पर्समधले सगळे पैसे काढून अद्वैतच्या हातामध्ये देते. त्यानंतर अद्वैत ते पैसे घेतो आणि तोही काही न बोलता कपाटामध्ये ठेवून देतो. इकडे मात्र कलाला फार वाईट वाटतं की अद्वैत माझ्याशी बोलतच नाही, त्यामुळे ती मुद्दामून गाणं वगैरे म्हणू लागते आणि अद्वैतला त्रास होईल आणि तो आता चिडेल, ओरडेल, त्या निमित्ताने तरी तो माझ्याशी बोलेल असं म्हणून ती त्याला त्रास देऊ लागते. परंतु अद्वैत लक्ष देत नाही आणि तिथून उठून तो बेडवर बसून काम करू लागतो. इकडे मात्र कला त्याला विचारते, मी तुझा पाण्याचा ग्लास आणलाय का बघ जरा. तरी पण आता अद्वैत लक्षच देत नाही. तर ती म्हणते, हा बहुतेक आणला आहे. आणि तरीसुद्धा अद्वैत बोलत नाही म्हणून तिला फार वाईट वाटतं. मग ती डायरेक्ट त्याच्यासमोर जाऊन बोलू लागते की खरंच यापुढे असं होणार नाही, पण तू माझ्याशी बोल तरी. आणि आता मात्र अद्वैत तिचं काही न ऐकता तिथून उठून जातो आणि हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसतो. इतक्यात मात्र त्याचं लक्ष जातं की आईच्या खोलीची लाईट अजून चालू आहे, म्हणजे आई अजून झोपलेली नाही. त्यामुळे तो तिकडे जातो आणि आईला आत येऊन विचारतो की मी येऊ का? तर तेव्हा ती म्हणते, अरे ये ना, एवढं का असं फॉर्मॅलिटी वगैरे करतो आहे, परकेपणा कशाला दाखवतो आहे. त्यानंतर मात्र अद्वैत म्हणतो, अगं बराच वेळ झाला, तुझी लाईट अजून चालूच दिसली रूमची, त्यामुळे मी आलो. आणि तेव्हा मात्र ती म्हणते, हल्ली मला झोपच येत नाही, बरेच दिवसापासून झोपच लागत नाही. तेव्हा आता लगेच तो म्हणतो, मग तू माझ्याशी बोलायचं. परंतु ती म्हणते, अरे तू गैरसमज करून घेऊ नको, पण तू इतका कामात बिझी असतो, त्यामुळे मला नाही वाटत तुला डिस्टर्ब करावं. पण अद्वैत म्हणतो, पण तरीसुद्धा तू माझ्याशी बोलायला हवं ना, आणि कामाचं काय आहे, काम तर होतच राहील. तेव्हा मात्र आता इकडे सरोज मात्र तिचा इतिहास आठवू लागते आणि ती म्हणते, खरं तर मी कितीही कणखर दिसले ना तरीसुद्धा मी सुद्धा माणूसच आहे ना, आणि बाईचं आयुष्य तिच्या नवऱ्याभोवती आणि तिच्या मुलांभोवतीच फिरत असतं. माझ्या नवऱ्याने तर काय केलं आहे, माझी कशी साथ दिली आहे हे तर तुला माहितीच आहे. त्यामुळे आता फक्त तूच माझ्या आयुष्यात आहे आणि त्यामुळे जर तूच माझ्यापासून लांब गेला तर मी हे काही सहन करू शकत नाही. दुसरीकडे मात्र आई तू हे सगळं आज का बोलते आहे असं अद्वैत विचारतो. तेव्हा लगेचच तो तिला शांतही करण्याचा प्रयत्न करतो आणि खाली बसवतो. परंतु आता सरोज म्हणते, तुला काय सांगू मी, आणि मला हे सहन होत नाहीये, तू माझ्यापासून लांब जाशील. आणि तेव्हा मात्र आता पण तू असं का अचानक बोलते असं तो पुन्हा विचारतो. तेव्हा आता सरोज म्हणते, सांगते मी तुला, असं म्हणून ती उठून उभी राहते. ती म्हणते की हे बघ, कधी कधी काय असतं, आपला जोडीदार नेहमी आपल्या बरोबरीचा असावा. याचं कारण असं असतं की आपले जर विचारच जुळले नाही तर संसार टिकत नाही. आणि ह्या गोष्टीचं महत्त्वाचं कारण म्हणजे चांदेकरांकडे सगळं आहे, परंतु संसार न टिकण्याचा इतिहास मात्र त्यांच्याकडे आहे. त्यामुळे मला सतत भीती वाटते. आम्ही दोघांनी सुद्धा संसार जोडून ठेवण्याचा, टिकून ठेवण्याचा खूप प्रयत्न केला, पण नाही जमला. कधी कधी असं वाटतं की आमच्या दोघांचं वेगळ्या माणसांशी लग्न झालं असतं तर कदाचित जमलं असतं, पण तुझ्यासाठी आम्ही ते टिकून ठेवण्याचा प्रयत्न केला पण जमलंच नाही. आणि ह्याच गोष्टीचं आता मला खरंच खूप वाईट वाटतं आहे, कारण आता मला दिसतं आहे पुढे तुझ्याही आयुष्यामध्ये तेच घडतं आहे, म्हणून मला तुझी फार काळजी वाटते. तेव्हा अद्वैत म्हणतो, पण तुला असं अचानक आज माझी काळजी का वाटते आहे? म्हणजे मला कळतं आहे तुला माझ्याबद्दल खूप काळजी आहे, पण आज अचानक असं का? तेव्हा मात्र आता लगेचच ती विचारते की मला एक गोष्ट सांग, तुमच्या दोघांमध्ये प्रेम निर्माण झाला आहे का? तर अद्वैत नकार देतो आणि अद्वैतच्या मागे उभी असते, त्यामुळे अद्वैतला दिसत नाही आणि तिच्या चेहऱ्यावर मात्र छान हसू येतं. पुढे ती म्हणते, मग मला सांग, कुठल्याच गोष्टीमध्ये तुमचे मत असे सेम नाही, काही नाही, मग कसं काय तुम्ही एकमेकांसोबत राहू शकता? आबांच्या शब्दाखातीर फक्त तुम्ही हे लग्न केलं आहे. तेवढ्यात त्या सोफ्यावर मात्र नयना येऊन बसते आणि नयनाच्या लक्षात येतं की हा आवाज मात्र सरोज मॅडमच्या रूममधनं येतो आहे. त्यामुळे ती त्यांचं बोलणं ऐकायला त्यांच्या रूमच्या बाहेर कान देऊन उभी असते. इकडे सरोज अद्वैतला समजावत असते, मला बाकी एवढं काही माहीत नाही, पण मला इतकंच कळतं, जर जोडीदार आपल्या ह्याचा नसेल तर काही फायदा होत नाही आणि ती मुलगी तशीच आहे. म्हणजे हे बघ, मला गरीब श्रीमंताचा भेदभाव नाही करायचा आहे, पण मला एवढं नक्की कळतं आहे की ती मुलगी आपल्याला इथे लुटायलाच आलेली आहे, लुबाडायलाच आलेली आहे. तिला मी चांगलीच ओळखून आहे. असं म्हणून आता ती पुन्हा कलाविषयी सगळं काही अद्वैतच्या मनात भरवत असते. अद्वैत सगळं शांतपणे ऐकूनही घेतो, परंतु तो मात्र शेवटी म्हणतो, पण आई मला असं अजिबात वाटत नाही की ती मुलगी असं करेल, म्हणजे खरे असं करेल असं मला कधीच वाटत नाही. तिच्या मनामध्ये असं अजिबात नाही. तेव्हा मात्र आता लगेचच सरोज चिडून म्हणते, पण मला खात्री आहे ती यासाठीच इथे आलेली आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सरोज मात्र खूप रडते आणि ती म्हणते, हे बघ, माझ्या आयुष्याचं तर, माझ्या संसाराचं तर मी काहीच करू शकले नाही, वाचवू शकले नाही, पण मला आता तुझी खूप काळजी वाटते आहे, कारण मला तेच पुन्हा पुन्हा घडताना दिसतं आहे. असं म्हणून ती रडू लागते आणि मला तुझ्या भविष्याची काळजी वाटते आहे आणि ती मुलगी आपल्या दोघांमध्ये फूट पाडते आहे. असं म्हणून आता ती खूपच रडू लागते. इकडे अद्वैत मात्र तिला प्रेमाने जवळ घेतो आणि तिची मनस्थिती सुद्धा त्याला कळत असते. दुसरीकडे मात्र तो मनाशी विचार करतो की खरेशी नातं टिकवता टिकवता जर मला जन्मापासून असलेली नाती गमवावी लागली तर मी काय करू, कसं वागू, मला हेच कळत नाही. दुसरीकडे आता नयना घडलेला सगळा प्रकार राहुलला सांगते, त्यामुळे राहुल म्हणतो, म्हणजे याचा अर्थ सरोज मामी त्या दोघांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. मग आपल्याला सुद्धा त्या गोष्टीला जरा हवा द्यायला हवी, जरासा धक्का द्यायला हवा. आणि त्यामुळे आता ते पुन्हा प्लॅन करतात आणि आता कला आणि अद्वैतमध्ये आपण सुद्धा फूट पाडायला सरोज मामीची मदत करायला हवी, असं मात्र त्या दोघांच्या मनामध्ये विचार सुरू असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.